लग्न प्रत्येकाच्या आयुष्यात आनंद घेऊन येतोच असे नाही. काही जणांचा लग्न करण्यामागे माझ्याप्रमाणे नाईलाज किंवा गरज असते. त्याचप्रमाणे प्रत्येक व्यक्तीचे लग्न यशस्वी होतेच असेही नाही. मी सुद्धा अशीच एक मजबूर आणि गरजवंत मुलगी होते, जिला परिस्थितीमुळे ह्या स्थळाला होकार द्यावा लागला. मी वयाने 21 वर्षाची असताना 56 वर्षाच्या माणसासोबत लग्न करणे ही माझ्यासाठी एक मजबुरीच होती. पण ह्या लग्नामुळे माझा काही नात्यांवरून विश्वास उडाला. लग्नानंतर संध्याकाळी हा 56 वर्षाचा म्हातारा नवरा माझ्यासमोर दारू पीत बसला होता. मी त्याला अनेकदा थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तो हे लग्न झाल्यामुळे आनंदाने वेडा झाला होता. आणि का होणार नाही, त्या माणसाला माझ्यासारखी 21 वर्षाची सुंदर आणि तरुण मुलगी बायको म्हणून मिळाली होती. खुश तर मी सुद्धा होते, पण माझ्या आनंदाचे कारण हे लग्न नव्हतेच. मी ह्यासाठी खुश होते कारण माझी गरिबीतून सुटका झाली होती. आयुष्यभर भाकरीच्या तुकड्यासाठी वणवण करायला लागायचे, पण आज मी एवढ्या मोठ्या बंगल्यात लग्न करून आले होते. मला हे सगळं स्वप्नवत वाटत होतं. माझा या सर्व गोष्टींवर विश्वास बसत नव्हता. ह्या लग्नामुळे माझे नशीब बदलून गेले होते. पण हे बदललेले नशीब पुढे जाऊन माझ्यावर किती मोठे संकट घेऊन येणार आहे याची मला कल्पनाही नव्हती. खूप वेळ माझा नवरा अजित दारूचे ग्लास घेऊन पीत बसला होता आणि त्यानंतर माझ्यासमोरच तो नशेत झोपी गेला. अजून त्याने माझ्याशी प्रेमाचे दोन शब्द देखील बोललेले नव्हते. मी नवी नवरी त्याची आतुरतेने वाट पाहत होते, पण नवऱ्याला अशा प्रकारे बेहोश झालेले पाहून मी खूप घाबरले होते. मी माझ्या लग्नाबद्दल खूप सारे स्वप्न पाहिले होते. मला वाटायचे माझा नवरा माझ्या सौंदर्याचे कौतुक करेल, माझ्यावर मनापासून प्रेम करेल. आमच्या दोघात एवढे मोठे वयाचे अंतर असताना देखील मी त्याला नवरा म्हणून स्वीकारले होते.
खूप वेळा मी त्याला झोपेतून उठवण्याचा प्रयत्न केला, पण तो दारूच्या नशेत गाढ झोपला होता. मी एकटीच त्याच्या बाजूला बसून होते. त्यानंतर मी आरशासमोर गेले आणि स्वतःला न्याहाळू लागले. आज मी एखाद्या परीप्रमाणे सुंदर दिसत होते. खूप सारे सोन्याचे दागिने, महागातले कपडे. आयुष्यात पहिल्यांदा मी एवढे चांगले कपडे घातले होते. त्यामुळे ते कपडे बदलावेसेच वाटत नव्हते. पण इतके सगळे असूनही माझे मन उदास होते. मी उदास होऊन तशीच खोलीतून बाहेर आली. बाहेर आल्यावर मला एका स्त्रीचा फोटो दिसला. ती अजितची पहिली बायको होती. अजितने मला तिच्याबद्दल सांगितले होते की ती अपघातात गेली म्हणून आणि त्यांना 3 वर्षांचा एक मुलगासुद्धा आहे हेही सांगितले होते. मुलगा 3च वर्षांचा आहे आणि त्यालासुद्धा आईचे प्रेम मिळेल म्हणूनच मी ह्या लग्नाला होकार दिला होता. मी अशीच नववधूच्या वेशात एकटीच बंगल्यात फिरत होते. एवढ्या मोठ्या बंगल्याची मालकीण झाल्यामुळे मला खूप आनंद होत होता. मी पुन्हा माझ्या खोलीत जातच होते, तितक्यात एका खोलीचा दरवाजा अचानक उघडला आणि कोणीतरी माझ्या तोंडावर हात ठेवून मला आतमध्ये ओढून घेऊन गेले आणि दरवाजा लावून घेतला. माझ्यासमोर एक तरुण मुलगा उभा होता. त्याला पाहून मी ओरडण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्याने समोरून पुन्हा माझ्या तोंडावर हात ठेवला. मी त्या मुलाच्या चेहऱ्याकडे पाहत होते. तो मुलगा हुबेहूब अजितसारखा दिसत होता. मला वाटले की तो अजितचा भाऊ असेल, पण अजितने तर मला कधीच त्यालाही एक भाऊ आहे असे सांगितले नाही. पण आता मला ठाऊक झाले की हा जो कोणी आहे तोही ह्या बंगल्यात राहतो. तो मुलगा माझ्या खूपच जवळ उभा होता. त्याने सावकाश माझ्या तोंडावरून हात काढला. मी लगेच त्याला विचारले, तू कोण आहेस? मला हात लावायची हिंमत कशी झाली तुझी? या घरात काय करत आहेस? आणि तू आता हे जे काही माझ्याशी वागलास त्याबद्दल मी जर माझ्या नवऱ्याला सांगितले तर ते तुझ्यासोबत काय करतील याची कल्पना तरी आहे का? मी हे बोलल्यावर तो जोरजोरात हसत म्हणाला, तुझा नवरा माझा बाप आहे. मी त्याचा 23 वर्षांचा मुलगा आहे. ते माझ्यावर एवढे प्रेम करतात की मी जर त्यांना सांगितले तर ते तुलासुद्धा मारून टाकतील.
त्या मुलाच्या बोलण्याने मी आश्चर्यचकित झाले. अजितने मला सांगितले होते की त्यांना 3 वर्षांचा मुलगा आहे. मी विचारसुद्धा केला नव्हता की अजित माझी अशा प्रकारे फसवणूक करतील. सारी रात्र मी अजितच्या मुलाबरोबर म्हणजे स्वप्नीलसोबत होते. त्यानंतर पहाटे मी माझ्या खोलीत गेले. कालची रात्र माझ्यासाठी भयानक ठरली होती. अजित अजूनसुद्धा झोपलेलाच होता. मी अंगावरचे सगळे दागिने काढून ड्रेसिंग टेबलवर ठेवले आणि पुन्हा एकदा स्वतःला आरशात पाहिले. डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. मला अजितचा खूप राग येऊ लागला. त्याने खोटे बोलून माझे आयुष्य बर्बाद केले होते. 23 वर्षांचा तरुण मुलगा असताना 3 वर्षांचा सांगून माझा विश्वासघात केला होता. मला त्या खोलीत थांबावेसे वाटत नव्हते. मी आंघोळ केली, माझे सगळे आवरले आणि खुर्चीवर बसले. रात्रभर मी झोपले नव्हते. मला लग्नापूर्वीचे दिवस आठवू लागले. मला वाटले मी उगाच अजितच्या कंपनीत नोकरी केली आणि त्यामुळेच त्याची आणि माझी भेट झाली. तो जर माझ्या आयुष्यात आलाच नसता तर कालची रात्र माझ्या आयुष्यात आलीच नसती. मला आता माझ्या पुढील आयुष्यात फक्त अंधार दिसत होता, कारण मी आता अजितची बायको होते आणि आयुष्यभर मला अजित आणि स्वप्नील यांच्याबरोबर राहावे लागणार होते. स्वप्नील काल रात्री जे काही बोलला ते सर्व माझ्या कानात घुमत होते. दुपार झाली आणि अजित झोपेतून उठला. आता त्याला आठवले की मी त्याची बायको आहे, जिला तो रात्रभर एकटीला सोडून दारू पिऊन बिनधास्त झोपला होता. अजित उठून बसला आणि म्हणाला, अगं काल आनंदाच्या भरात खूप प्यायलो, त्यामुळे मला भान राहिले नाही. अजितने माझा हात धरला आणि मला जवळ ओढले. मी गोंधळले. तो जबरदस्तीने मला मिठीत घ्यायचा प्रयत्न करत होता आणि तेव्हा माझ्या डोळ्यासमोर रात्रीचा प्रसंग येऊन गेला. अजितपासून मी स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत होते. मला कळत नव्हते की अजितबरोबर मी चुकीचे वागते आहे की बरोबर, पण काल रात्रीच्या प्रसंगामुळे मला हे सगळे असह्य होत होते. अजितच्या खोटारडेपणामुळे आणि स्वप्नीलसोबत घालवलेल्या रात्रीमुळे क्षणात सर्व बदलून टाकले होते. मी अजितला दूर सारत म्हणाले, आधी तुम्ही फ्रेश व्हा, मग आपण बोलू. त्याची जवळीक मला नकोशी वाटत होती. अजित फ्रेश होऊन येईपर्यंत जेवण टेबलवर तयार होते. स्वप्नील आमच्या आधीच जेवणाच्या टेबलवर येऊन बसला होता. त्याला पाहून रात्रीची एक एक गोष्ट मला आठवत होती.
अजित स्वप्नील बरोबर माझी ओळख करून देत म्हणाले, हा माझा मुलगा स्वप्नील आहे. तो डोक्याने हलका आहे. त्याची आई आम्हाला सोडून गेली तेव्हापासून त्याला मानसिक धक्का बसला, त्यामुळे तो अगदी लहान मुलाप्रमाणे वागतोय. अजितचे बोलणे ऐकून मी चकित झाले, कारण काल रात्री स्वप्नील ज्याप्रमाणे माझ्याशी बोलला, वागला तेव्हा त्याचे वागणे लहान मुलाप्रमाणे अजिबातच वाटले नाही. मी अजितला म्हणाले, लग्नाआधी तुम्ही मला का सांगितले नाही की तुम्ही एका तरुण मुलाचे वडील आहात? अजित म्हणाला, मला ही गोष्ट एवढी महत्त्वाची वाटली नाही. स्वप्नीलचे वागणे लहान मुलाप्रमाणे आहे, त्यामुळे तो माझ्यासाठी 3 वर्षांचा लहान मुलगाच आहे. स्वप्नील डायनिंग टेबलवर बसून वेड्यासारखे चाळे करत होता, मधूनच हसत होता, हातवारे करून चिडवत होता. पण मी मात्र त्याच्यावर विश्वास न ठेवता एकटक त्याचा वेडेपणा पाहत होते. मला अजिबात कळत नव्हते की हे नक्की काय चालले आहे. अजितच्या म्हणण्याप्रमाणे त्याचा मुलगा डोक्याने कमी होता, पण मी जर त्याला काल रात्री स्वप्नील माझ्याबरोबर जे काही वागला हे सांगितले असते तर त्याने माझ्यावर विश्वास ठेवला नसता. आता मी वेगळ्याच संकटात सापडले होते. ह्या दोन बाप आणि मुलाच्या मध्ये बसून खूप मुश्किलीने जेवण घशाखाली उतरवत होते. अजित दिवसभर माझ्यासोबत चांगले वागला, पण रात्र झाली की पुन्हा दारूची बाटली घेऊन बसला. मी सुद्धा आज अजितला दारू पिण्यापासून थांबवले नाही. माझ्या लक्षात एक गोष्ट आली की अजित दारू प्यायल्यानंतर नशेत असताना त्याला काही सुधरत नाही. थोड्या वेळात तो नशेने चूर होऊन बेडवर पडला आणि तितक्यात स्वप्नील माझ्या खोलीत आला. तो आल्याबरोबर मी अजितला जागे करण्याचा प्रयत्न केला, कारण मला त्याला दाखवून द्यायचे होते की ज्या मुलाला तू वेडा समजतोस तो पूर्णतः ठीक आहे. पण तो उठला नाही आणि स्वप्नीलने पुन्हा एकदा मला हाताला पकडून त्याच्या रूममध्ये नेले. स्वप्नील कोणत्याही प्रकारे वेडा नव्हता. तो तर चालाख आणि हुशार मुलगा होता, जो आपल्या बापाला मूर्ख बनवत होता. स्वप्नीलच्या खोलीत जाताच मी त्याला विचारले, तू का तुझ्या बापाला फसवतोयस? यावर तो हसत म्हणाला, मी तर काल रात्रीच तुला सगळे काही सांगितले आहे, पण तू माझ्यावर विश्वास ठेवायला तयार नाहीस. मी काहीही बोलले नाही आणि आजची रात्र पुन्हा मी स्वप्नीलच्या खोलीत घालवली आणि सकाळी उठून माझ्या खोलीत गेले. मी अशा दलदलीत सापडले होते की ह्यातून माझी सुटका होईल हे मला अशक्य वाटायला लागले.
स्वप्नीलचे म्हणणे होते की मी रोज रात्री त्याच्या खोलीत यावे आणि त्याला साथ द्यावी, पण माझ्याकडून ते शक्य नव्हते. अजितची फसवणूक करण्याची माझ्यात हिंमत नव्हती, कारण अजितने माझी माझ्या सावत्र आईच्या जाचातून सुटका केली होती, नाहीतर माझे जगणे खूप मुश्किल झाले असते. मी फक्त 10 वर्षांची असताना माझी आई हे जग सोडून गेली आणि माझ्या वडिलांनी दुसरे लग्न केले. त्या दिवसापासून ते अजितबरोबर लग्न होईपर्यंत मी तिचा खूप त्रास सहन केला होता. मी लहान असताना ती घरातील सगळी कामे माझ्याकडून करून घ्यायची आणि मोठी झाल्यावर लोकांच्या घरी काम करायला पाठवू लागली. मी दिसायला सुंदर होते, त्यामुळे लोकांच्या घाणेरड्या नजरा माझ्यावर पडू लागल्या. मी आईला म्हणाले की बाहेर कामाला जाणार नाही, तर म्हणायची, तुला खायला लागत नाही का? घरात राहायचे असेल तर तुला पैसे कमवावे लागतील. पण त्यानंतर तिनेच तिच्या एका व्यक्तीच्या ओळखीने मला अजितच्या कंपनीत कामाला लावून दिले. मला अजितने पाहिले आणि हळूहळू तो माझ्याशी मित्राप्रमाणे वागू लागला. मी जास्त शिकलेली नव्हते आणि मला ऑफिसचे कामही येत नसे, पण माझ्या सौंदर्याला भाळून अजितने माझ्याशी जवळीक साधली. ऑफिसमधील सर्व लोक काम संपल्यावर घरी जायचे, पण अजित मला त्यांच्यासोबत बसवून घेत असे. त्याने माझा पगार देखील वाढवला होता, त्यामुळे माझी आई खूप खुश असायची. अजित 56 वर्षांचे होते. माझ्यासाठी ते वडिलांच्या ठिकाणी होते. पण एके दिवशी त्यांनी माझ्याकडे लग्नासाठी मागणी घातली आणि मी तरी कुठपर्यंत माझ्या आईसाठी नोकरी करणार होते, त्यामुळे मी अजितला लग्नासाठी होकार दिला. अजितने माझ्या आईला काही पैसे दिले आणि तिचे तोंड बंद केले. नंतर माझे अजितशी लग्न झाले आणि मी माझ्या सासरी गेले. लग्नाच्या वेळी मी खूप आनंदात होते, कारण माझ्या सावत्र आईच्या जाचातून माझी कायमची सुटका झाली होती. पण मला काडीमात्र याची कल्पना नव्हती की पुन्हा माझ्या नशिबात दुःखच असणार आहे. जसे जसे दिवस सरत गेले, स्वप्नीलच्या मागण्या वाढत गेल्या. अजित घरी नसताना तो माझ्याकडे यायचा आणि त्याला साथ देण्यासाठी मागणी करायचा. त्याच्या बापासमोर तो वेडा असल्याचे नाटक करायचा आणि माझ्यासमोर व्यवस्थित असायचा.
मी स्वप्नीलला खूप वैतागले होते, पण काहीही करू शकत नव्हते. अजितचे स्वप्नीलवर खूप प्रेम होते. स्वप्नील त्याची दुनिया आहे असे त्यांना वाटायचे. आता हळूहळू अजितच्या वागण्यात मला फरक जाणवू लागला. दिवसभर ते माझ्याशी प्रेमाने वागायचे आणि रात्री दारूची बाटली घेऊन पीत राहायचे आणि नशेत झोपी जायचे. पण ज्या दिवशी ते दारू प्यायचे नाहीत त्या दिवशी मला मारहाण करायचे. माझ्याबरोबर जनावरांसारखा व्यवहार करायचे. त्यांचे हे वागणे पाहून मला स्वप्नील जे काही बोलत असायचा त्यावर विश्वास बसू लागला. माझ्या मनात विचार येऊ लागले की मला स्वप्नीलने जे काही सांगितले ते मान्य करायला हवे. पण मनात एक वेगळीच भीती होती. त्यामुळे मी नेहमी माघार घ्यायचे, कारण मी निराधार होते आणि अजितशिवाय मला कोणाचाही आधार नव्हता. माझ्या आणि अजितच्या लग्नाला 2 महिने झाले होते आणि अजितने पूर्णतः मला जणू निशाण्यावर घेतले होते. दिवसभर तो चांगला वागायचा आणि ज्या रात्री मी त्याला दारू पिऊ नको म्हणून विरोध करायचे तेव्हा तो मला मारहाण करायचा. एके दिवशी अजित बाहेरून आला आणि त्याने उगाच माझ्या कानशिलात लगावली आणि शिव्या देऊ लागला. मला खूप राग आला आणि मी दारूची बाटली त्याच्यासमोर ठेवली. तो आधाशासारखा दारू पिऊ लागला आणि नशेत झोपला. त्यानंतर मी आज रात्री स्वतःहून स्वप्नीलच्या खोलीत गेले. मला खोलीत पाहून स्वप्नीलच्या चेहऱ्यावर हसू आले. त्याने माझ्या चेहऱ्यावरचे दुःख ओळखले होते. मला पाहून म्हणाला, मी तर तुला पहिल्याच दिवशी माझ्या वडिलांच्या बाबतीत सर्व काही सांगितले होते. आज तो पुन्हा सांगू लागला की माझ्या वडिलांना तरुण मुलींशी लग्न करण्याचा छंद आहे. लग्न झाल्यावर तो काही दिवस आपल्या बायकोला घरात आश्रय देतो, त्यांच्यावर प्रेम असल्याचा दिखावा करतो आणि नंतर त्या मुलींचा कंटाळा आला की त्यांच्याशी खूप वाईट वागतो. खरे सांगायचे तर माझा बाप स्वतः वेडसर आहे. दिवसा तो माणसासारखा असतो आणि रात्रीच्या अंधारात त्या निष्पाप मुलींबरोबर एखाद्या राक्षसाप्रमाणे वागतो. मी तुला वारंवार समजावत होतो की तू परत तुझ्या घरी जा किंवा माझी साथ दे, पण तू माझे काही ऐकले नाही आणि 2 महिने त्रासात घालवले. मी रडवेल्या आवाजात स्वप्नीलला म्हणाले, माझ्याकडे परत जाण्याचा मार्ग नाही, पण मी तुझी साथ नक्की देईन. यापुढे अजितला कोणत्याही निष्पाप मुलीच्या आयुष्याशी खेळू देणार नाही.
स्वप्नील म्हणाला, माझ्या बापाने अशा खूप मुलींशी लग्ने केली आणि लग्नाच्या काही महिन्यानंतर त्या मुलींना मारून त्यांची विल्हेवाट लावली. माझ्या आईला सुद्धा ह्याने त्याचा निशाणा बनवला होता. तो तिला मारणार होता, पण त्याआधीच माझी आई प्रेग्नंट राहिली आणि म्हणून त्याने तिला सोडले. पण माझ्या जन्मानंतर काही वर्षांनी त्याने माझ्या आईला मारून टाकले आणि मला स्वतःकडे ठेवले. त्याचे माझ्यावर खूप प्रेम आहे, कारण मी त्याचा एकुलता एक मुलगा आहे. पण माझ्या बापाचे अशा प्रकारचे वागणे पाहून मला त्याचा राग येऊ लागला. माझ्या आईच्या मारेकऱ्याला मला चांगलाच धडा शिकवायचा होता. एक ना एक दिवस मला त्यांना त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा द्यायची आहे, म्हणून मी स्वतःला वेडा ठरवले. कारण मी जर नॉर्मल असतो तर त्याने माझा जीव घेतला असता. तो मला वेडा समजतो, त्यामुळे तो बिनधास्त माझ्यासमोर घरात तुझ्यासारख्या मुलींना आणतो आणि त्या मुलींसोबत नंतर काय काय घडते हेही मला माहिती आहे. एवढ्या वर्षातून पहिल्यांदा मी हिंमत केली आणि तुला माझ्या वडिलांबद्दल सांगितले, कारण तू मला इतर मुलींपेक्षा वेगळी वाटलीस. मी वेळोवेळी तुला खरे सांगितले, पण तू माझ्यावर कधीही विश्वास ठेवला नाही. तुला जर खरेच अशा नराधम माणसाला त्याच्या पापांची शिक्षा व्हावी असे वाटत असेल तर मी जे काही सांगतो तसे कर. तो पुढे म्हणाला, तू काहीही करून वडील नशेत असताना त्यांच्याकडून त्यांनी केलेले अपराध कबूल करून घे. आपण ते रेकॉर्ड करू. तू आणि मी दोघांनी मिळून त्यांना कायद्याने शिक्षा देऊ. माझ्या बापाची सर्व संपत्ती माझ्या नावावर होईल आणि त्यानंतर मी तुझ्याशी लग्न करेन. तुला तुझ्या घरी नाही जावे लागणार. स्वप्नीलच्या मते अजित त्याच्या आईचा मारेकरी होता. लग्नाच्या पहिल्या दिवसापासून स्वप्नील मला सांगत होता की अजित बरोबर राहून तू खूप मोठी चूक करत आहेस. पण हे सर्व मला अनुभवातून कळले. स्वप्नीलला त्याच्या वडिलांना कायद्याने शिक्षा द्यायची होती आणि यापुढे दुसरी कोणतीही मुलगी त्याच्या जाळ्यात येऊ नये म्हणून मी स्वप्नीलला साथ द्यायचे ठरवले. दुसऱ्या दिवशी रात्री खोलीत रेकॉर्डर ठेवला आणि जेव्हा अजित खोलीत आला, मी त्याच्यासमोर दारूची बाटली ठेवली. जेव्हा त्याने दारूचा एक ग्लास प्यायला, मी त्याच्याशी बोलायला सुरुवात केली. हळूहळू त्याला नशा चढू लागली आणि तो माझ्या प्रत्येक प्रश्नांना उत्तरे देऊ लागला. थोड्याच वेळात त्याने केलेले पाप मान्य केले आणि तो नशेत बेडवर झोपला.
त्यानंतर स्वप्नील खोलीत आला आणि टेप रिकॉर्डर घेऊन सरळ पोलीस स्टेशनमध्ये गेला. दुसऱ्या दिवशी पोलीस घरी आले आणि अजितला अटक करून घेऊन गेले. पोलिसांनी दम दिल्यानंतर अजितने त्याने केलेले सर्व अपराध कबूल केले. अजितने कितीतरी निष्पाप मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त केले होते. तो अशा मुलींना फसवायचा ज्यांच्या मागे पुढे कोणीही नसेल, जसे की मी. आणि त्यामुळे मारल्यानंतर त्या मुलींबद्दल विचारपूस करणारे कोणीही नसायचे. कोर्टाने अजितला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. त्यानंतर काही दिवसांनी माझे लग्न स्वप्नील बरोबर झाले. त्या दिवशी रात्री मी जर खोलीबाहेर आले नसते तर माझी परिस्थिती बाकीच्या मुलींप्रमाणे झाली असती, पण नशिबाने मला साथ दिली आणि स्वप्नीलमुळे अजितपासून माझी कायमची सुटका झाली. आज मी आणि स्वप्नील अगदी आनंदाने आमच्या संसारात रमलो आहोत. मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.